शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. 1500 की 2100 रुपये लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाशिम जिल्ह्यातील लाभार्थींना 5 हप्त्यांचे वितरण पूर्ण. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहीण योजनेचा मुद्दा गाजला. निवडणूक प्रक्रिया संपल्याने आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आगामी सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पूर्वीप्रमाणेच 1500 मिळेल की महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार 2100 रुपये खात्यामध्ये जमा होतील याबाबत लाडक्या बहिणींमध्ये चर्चा रंगू लागलेली आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना अद्यापही मिळाले नाही 5000चे अनुदान. पातूर तालुक्यातील चित्र, शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित. कृषी विभागाचा कारभार चव्हाट्यावर, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना तातडीने मिळावी या उद्देशाने शासनाने निर्देश दिलेले होते. मात्र पातूर तालुका कृषी विभागाचा कारभार चव्हाट्यावर आल्याने अद्याप संयुक्त खातेदारांच्या याद्या सेतुस्थळावर अपलोड करण्यात आल्या नसल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे जमा झाले का? आम्हाला कमेंट करून तुमचे मत नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. पांढरं सोनं मातीमोल, दरवाढ नसल्याने कापूस घरातच, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा, खरेदी केंद्रावरील आवक घटली. 56,000 शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान वाटपाचा मार्ग मोकळा. सेलू तालुक्यातील 6 महसूल मंडळातील 89 गावांच्या याद्या तयार. खरीप हंगामातील पिके बहरात असताना 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी सलग 2 दिवस अतिवृष्टी झाल्यानंतर कापूस, सोयाबीन व तूर पिकांचे नुकसान झालेले होते. त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत 13,600 रुपयांचे अनुदान शासनाकडून मंजूर करण्यात आलेले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी तालुक्यातील 95 पैकी 89 गावांच्या तलाठ्यांनी संबंधित शेतकऱ्यांची यादी तयार केलेली आहे. त्यामुळे 71,38,64,000 अनुदान वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. फडणवीस यांच्या नावावर आज मोहर. पक्षनेतेपदासोबतच भाजपाचे मुख्य प्रतोदही निवडणार. भाजप आमदारांची सकाळी 10 वाजता बैठक, सत्ता स्थापनेचा दावा करणार. हालचालींना वेग, तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून आझाद मैदानावर आढावा. शिंदेची नाराजी दूर करण्यामध्ये भाजपाला यश. फडणवीस शिंदे यांच्यातील भेटीमुळे मनोमिलनाचे संकेत मिळालेले असून शपथविधीमधील सर्व अडथळे आता दूर झालेले आहे. शिंदेंना नेमके काय मिळणार बघा. मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला तयार झालेले एकनाथ शिंदे यांना नेमके काय मिळणार याबाबत गोपनीयता पाळली जात आहे. MSRDCचे नियंत्रण करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम या विभागासह त्यांना महसूल विभाग देण्याची तडजोड होऊ शकते, अशा प्रकारची चर्चासुद्धा रंगू लागलेली आहे. शेवग्याची एक शेंग 35 रुपयांना, विक्रेता खरेदी करतो 27 ते 28 रुपयांना, किलोचा भाव 500 रुपयांवर. मारकवाडीतील बॅलेट पेपरवरील मतदान रद्द, आमदार जानकर यांची घोषणा, आमदार मोहिते पाटील यांचे कारस्थान, सातपुते म्हणाले. बांगलादेशातील हिंदूंनी आपली ओळख लपवावी, भगवी वस्त्रे नको, कपाळावर टीका लावू नये, इस्कॉनवर ओढवली दुर्दैवी आव्हानाची वेळ. बीएड अभ्यासक्रम पुन्हा एका वर्षाचा होणार, नवीन बदलांची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार.
राज्यात सर्वत्र पावसाचा इशारा. 4 ते 7 डिसेंबरपर्यंत हलक्या सरींचा अंदाज. 9 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून हे जिल्हे कोणते बघा: रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, लातूर, धाराशिव. फेंगल चक्रीवादळ किनाऱ्याला धडकले. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह 6 जिल्ह्यांना येलो अलर्ट, नौका किनाऱ्याला. फेंगलचा आंबा मोहराला फटका, मच्छीमारीवरही संकटाचे सावट, बागायतदार धास्तावले. 57,000 शिधापत्रिकाधारक अन्नधान्यापासून वंचित. कंत्राटदाराच्या गोंधळामुळे पुणे जिल्ह्यातील स्थिती, शहरात सरासरी वाटप झाल्याचा दावा. वारणाचे 15 दिवसांमध्ये 1 लाख टन ऊस गाळप. श्रीनिवास डोईजड यंत्रणेचे काम गतीने, शेती प्रशासन सतर्क. व्यापारी हमालांमध्ये दरवाढीवरून वाद. अकोला बाजार समितीमध्ये काम बंद, कोट्यावधींचे व्यवहार ठप्प. बकऱ्या चोरट्यांना सिनेस्टाईल पाठलाग करीत केले गजाआड. मूर्तिजापूर पोलिसांची कारवाई, आरोपी गाडी मध्य प्रदेश राज्यातील. आधार कार्डमधील चुकीमुळे अपारच्या कामामध्ये अडचणी, विद्यार्थी पालकांचे नाव जुळेना, शिक्षक त्रस्त. महायुतीमधील ब्लेम गेममध्ये रविकांत तुपकर यांची उडी, आमदार गायकवाड यांनी केले होते 2 नेत्यांवर आरोप. कृषीविषयक वैयक्तिक योजनांच्या लाभाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पश्चिम विदर्भातील पोखरा योजनेमध्ये 684 गावांची निवड, अंमलबजावणी होणार केव्हा? सोयाबीन खरेदी 2%च, उद्दिष्ट होते 14 लाख टनांचे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार? शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रगतीमुळे 340 प्रकल्पांना गती. डिजिटल गव्हर्नन्सबाबत ऑक्सफोर्डच्या सेट बिझनेस स्कूलच्या अभ्यासातील निष्कर्ष. तंबाखू, कोल्ड्रिंक आणखी महागणार. GST 28 वरून 35% वाढवण्याची मंत्रिगटाची शिफारस. कामकाज सुरू, गोंधळ सरला, संसदेचा मोठा वेळ वाचला. दोन्ही सभागृहातील कोंडी फुटली. संबल प्रकरणी विरोधकांचा गदारोळ. फेंगल चक्रीवादळानंतर हाहाकार. तमिळनाडूमध्ये अनेक जिल्हे जलमय, 12 जणांचा मृत्यू. पूरपरिस्थितीमुळे कित्येक गावांचा संपर्क तुटला. अकोला जिल्ह्यात वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पांच्या सर्वेक्षणास लवकरच होणार सुरुवात. 84,000 हेक्टर सिंचन क्षेत्र वाढणार. वर्ष उलटले तरी मिळाली नाही रब्बी पीक विम्याची रक्कम. सिरसोली परिसरातील चित्र, रक्कम खात्यामध्ये जमा करण्याची मागणी. हिवाळ्यामध्ये घरोघरी खास मेनू, बाजारातही तुरीच्या शेंगा विक्रीला. आरोग्यदायी तुरीच्या शेंगांच्या सोलेभाजींची चवच न्यारी. 3,500 पोलिसांच्या सुटीच्या मोबदल्याला ब्रेक. साप्ताहिक रजेच्या दिवशी काम केल्यानंतर सुद्धा मोबदल्यापासून वंचित. तुरीच्या शेंगा बाजारामध्ये विक्रीला, ग्राहकांची मिळते खास पसंती. हिवाळ्यामध्ये घरोघरी खास मेनू, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी चिंताग्रस्त, खरीपापाठोपाठ रब्बी हंगामही संकटात, ढगाळ वातावरणामुळे पीक धोक्यात. बोर्डाच्या परीक्षेची माहिती मिळणार एका क्लिकवर, ॲप्लिकेशन विकसित, विद्यार्थी पालकांसह शिक्षणासाठी ठरणार उपयुक्त. बहिणींच्या खात्यामध्ये पैसे, पण अंगणवाडी सेविकांचे हात रिकामेच. प्रति लाभार्थी 50 रुपये भत्ता मिळेना, शासनाविरोधात रोष. रेशनवर नियंत्रण ठेवणाऱ्या दक्षता समित्या झाल्या सुस्त, नावालाच निवड, जबाबदारीकडे होतंय सदस्यांचे दुर्लक्ष.
नोव्हेंबर अखेर 1 लाख हेक्टरवर पेरणी आटोपली. गहू हरभरा पिकाला शेतकऱ्यांची पसंती, गडीत पिके होतायत हद्दपार. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये 22,000 क्विंटल सोयाबीनची आवक, सर्वाधिक आवक वाशिम बाजार समितीमध्ये, दर जैसे थे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावला जाण्याची भीती, कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात. पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, 50,000चे बक्षीस मिळवा. रब्बी हंगामही राबविणार पीक स्पर्धा, शेतकऱ्यांसाठी संधी. निवडणूक संपता स्मार्ट विद्युत मीटरची चर्चा, योजनेसाठी हालचाली, विरोधामुळे घेतली होती माघार. सोलार ड्रायरद्वारे पालेभाज्या कांदा सुकवण्याचे हजारो हातांना काम. 3 वर्षांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्हा देशामध्ये प्रथम, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. कन्नड तालुक्यातील प्रकार, तांत्रिक चुकीमुळे eKYC होईना, 2 वर्षांपासून 15,000 कार्डधारकांना मिळेना धान्य. तुरीच्या शेंगांची जळगाव सुरतच्या बाजारामध्ये विक्री, प्रति किलोला मिळतोय 45 रुपयांचा दर, उत्पन्नामध्ये पडली भर. गहू मका हरभऱ्याचा पेरा अधिक, पाणीही मुबलक उपलब्ध. चिंचोली लिंबाजी मंडळामध्ये 27,000 हेक्टरवर रब्बीची पेरणी. ई पीक पाहणी DCS mobile ॲप्लिकेशनद्वारे होणार. 1 डिसेंबर ते 15 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये नोंदणी करता येणार. मावेजा दिला नाही, शेतकऱ्याने अंगावर ओतून घेतले पेट्रोल. बालाघाटावरील पवनचक्की कंपन्यांचा मनमानी कारभार संपेना. ऐन हिवाळ्यामध्ये मेथी, गरम डिंकाचे लाडू खातायत भाव. महागाईमुळे ड्रायफ्रूटचा बाजार थंड, काजू बदाम हजारापर्यंत. आता 10 डिसेंबर रोजीचा ठरला मुहूर्त, पात्र विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे. अर्धे शैक्षणिक वर्ष संपले, लाभार्थी निवडीसाठी पुन्हा तारीख, सायकल कधी खरेदी करायची? रब्बी हंगाम केवळ 6%च पीक कर्ज वाटप, शेतकऱ्यांना वाली कोण? 8 बँकांनी पीक कर्ज वाटलेच नाही. जाफराबाद तालुक्यात ढगाळ वातावरणामुळे रब्बी पीक धोक्यात, उत्पादनामध्ये घट होण्याची भीती. शेतकऱ्यांचा यंदा रब्बी हंगामामध्ये लसूण कांदा लागवडीवर भर. धावडा वालसावंगीमध्ये लसूण लागवडीकडे कल, आता बाजारामध्ये गावरान लसूणच मिळेना. हस्तपोखरी येथे कांदा बीज लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला, मजूर मिळेना. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजनेसाठी हवी जमीन, शासनाला जमीन विक्री करण्याची इच्छा आहे, सामाजिक न्याय विभागात करा अर्ज. काळजाचा तुकडा सोन्याने मढवणार, सोन्या चांदीच्या दरामध्ये पुन्हा वाढ, घसरलेले दर जैसे ते, सोने प्रति तोळा पोहोचले 79,000 रुपयांवर. पिवळ्या सोन्याची साडेसाती संपेना, भरल्या बाजारी कष्टाचे मोल होईना, 2 वर्षांपासून दर वाढत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी. परभणी जिल्ह्यामध्ये महावितरणाच्या यंत्रणेची जनजागृती ठरली तोडकी, अभय योजनेकडे ग्राहकांची पाठ, 300 कोटी थकले. अमरावती जिल्ह्यामध्ये संत्र्याची गड, 135 कोटींची मदत मिळणार केव्हा? 544 हेक्टरमध्ये लिंबाचे नुकसान, 10 ऑक्टोबरपासून अनुदान मागणीचा प्रस्ताव पडून.
2.84 कोटींचा भरला प्रीमियम, 3400 हेक्टर क्षेत्र संरक्षित. फळपीक विम्यामध्ये यावेळी 3392 शेतकऱ्यांचा सहभाग. मिरची उत्पादक संकटात, भाजीपालांचे दरही कमीच. मिरचीचा तोरा उतरला, प्रति किलो केवळ 15 रुपयांचा दर. धान खरेदी सुरू होताच मळणीला वेग, मळणी यंत्राला मोठी मागणी, यंत्रासाठी आठवडाभराची प्रतीक्षा. साहेब जगायचं कसं, धानामागची साडेसाती संपेना, खर्च अधिक उत्पन्न कमी, शासकीय खरेदी अभावी हमीभाव मिळेना. फुलोऱ्यावरील पिकांनाही धोका, शेतकऱ्यांची धाकधूक वाढली, ढगाळ वातावरणामुळे अवकाळी पावसाचे संकट गडद. मुलींना मिळणार 1 लाख रुपये लेक लाडकी योजना, ग्रामीण भागात सुरू आहे घरोघरी जनजागृती. बोनससाठी धावपळ सुरू, काही शेतकऱ्यांचा सातबारा अद्याप अपडेटच झालेला नाही, धान नोंदणीमध्ये ई पीक पाहणीचा खोडा. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 12 दिवस शिल्लक, 43,000 हेक्टरवर रब्बीचे नियोजन. गोंदिया जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात केवळ 225 शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. शिष्यवृत्ती निर्वाह भत्त्यापासून गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थी वंचित, ओबीसी विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये असंतोष, शासनाचे दुर्लक्ष. जमीन मोजणीचा दर झाला दामदुप्पट, सर्वसामान्यांना फटका, शासनाचा जोरका धक्का धीरेसे. मोजणीसाठी आता केवळ 2च प्रकार, आधी होते 4 प्रकार. ठगबाजांनी शोधले नवे जाळे, शासकीय योजनांच्या नावाने व्हायरल, मित्रांनी पाठवलेल्या APK फाईलपासून रहा सावधान. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.